वंदे वंदे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या न्यूज नेटवर्कमध्ये. मी सुचित्रा अशोक कुंचमवार. आपण पाहत आहात डहाणू न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आजची ठळक बातमी. भारतीय सैनिकांचे मनोबल उंचावण्यासाठी डहाणूमध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैनिकांनी पाकिस्तानला चोख प्रतिउत्तर दिले. हे भारतीय सैन्याच्या दृष्टीने अत्यंत शौर्यास्पद असल्यामुळे भारतीय सैन्यासाठी आणि संपूर्ण देशासाठी अभिमानास्पद असणाऱ्या या कामगिरीबाबत संपूर्ण भारत देशामध्ये विविध ठिकाणी अनेक पद्धतीने सैनिकांचे अभिनंदन केले जात आहे. डहाणू भारतीय जनता पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष श्री भरतभाई राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली डहाणू रेल्वे स्टेशन ते इराणी रोड जलाराम मंदिरपर्यंत तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये भाजपा शहर मंडळ अध्यक्ष पिनल शहा व डहाणू नगर परिषद माजी उपनगराध्यक्ष रोहिंटन जाईवाला तसेच भाजपाच्या महिला, पुरुष अधिकारी, कार्यकर्ते तसेच आसपासच्या भागातील प्रतिष्ठित नागरिकांनी या तिरंगा रॅलीला मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या लाडक्या Dahanu Mitra न्यूज नेटवर्कने कंबर कसली आहे. तुम्ही फक्त लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत सगळ्याच बातम्या सहजपणे पोचू शकतील.
ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या जवानांनी धाडस जे दाखवलंय आणि जे आपण यश प्राप्त केलंय त्यांचा आभार मानण्यासाठी भारतीय जनता पार्टी पूर्ण देशाभर ही यात्राचं आयोजन करीत आहे. तसंच आज आपण डहाणूमध्ये स्टेशन ते जलाराम मंदिरपर्यंत ही यात्रा आपण काढलेली आहे. तिरंगा यात्रेचा उद्देश हेच आहे की ना राष्ट्रीय नागरिकांमध्ये आपल्या देशभक्ती जाणावी, आपल्या झेंडेबद्दल आदर यावं, ही त्याचा एक उद्देश आहे. मोदीजींनी आपण बघितलं असेल तर तर ह्या पूर्ण ऑपरेशनमध्ये राजकीय आपण सांगतो क्षमता दाखवली आणि आपल्या भार भारतीय जवानांनी प्र प्र प्रिसिजन स्ट्राईक करून आपलं आपलं जे लढाईचं त्यांचं जे यंत्र असतं ते त्यांनी दाखवून घेतलं. ह्यांच्यामध्ये त्यांचा उद्देश हेच होता की आपल्या देशामध्ये आता पुढे जाऊन काय आतंकवादी हमले जर झाले तर हा पाकिस्तानला इशारा आहे की आता आपण शंभर किलोमीटर आत जाऊन आपण अटॅक केलेला आहे. पाकिस्तानला नस्त नाबूद करण्याची क्षमता आपल्या देशाच्या जवानामध्ये आहे. आणि पाकिस्तानला असं वाटत असेल की चायना आणि तुर्की येऊन आपल्याला मदत करेल, तर आपल्या देशाची क्षमता भयंकर झालेली आहे. आपण फार टेक्नॉलॉजिकली हाय आहे. त्या उद्दिष्टाने त्यांनी एक इशारा दिलाय पाकिस्तानला की पुढे जाऊन तुमची काही क्षमता राहणार नाही. तर म्हणून एक इशारा दिलेला आहे आपल्या सैन्याने आणि आपल्या रा-, सैनिकांनी आणि आपल्या राज्य आपल्या सरकारांनी की पुढे जाऊन हे काही खपवून घेणार नाही. आ-, पुढे जाऊन आपलं तीनशेवी जे आपली जयंती आहे अहिल्याबाई सो-, होळकरांची, त्या निमित्ताने आपल्या पार्टीने साफसफाईचे असे पंधरा वीस कार्यक्रम घेतलेले आहेत. आपण आज इथे मंदिराची थोडी साफसफाई करून ते कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचे आहे. धन्यवाद.